काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी आपल्याला आणि आपली मुलगी प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर देण्यात येत असल्याचा दावा आज सकाळी केला होता. याबाबत चंद्रशेखर बावनकुळे प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले,
मी जबाबदारीनं राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे की कुठलीही ऑफर, भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे. माझी भेट दोन तीनदा झाली मधल्या काळात, भेटी होणं वेगळा, पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर दोघांनी आम्ही दिली नाही.
पण यापुढच्या कालावधीमध्ये देणार आहात.
आम्ही आज आम्हाला तशी आवश्यकता नाही आहे. आणि कोणी जर आमचा दुपट्टा घालायला तयार असेल, कोणी आमचा मोदीजींच्या नेतृत्वात, जसं अजितदादांनी अजितदादांनी आम्हाला समर्थन देताना काय म्हटलं की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे, म्हणून मी शरद पवार साहेबांना सोडून मोदीजी सोबत आलो.
करा जरा मोबाईल.
जर कोणी आलं असं जगातला सर्वोत्तम भारत, आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता, तर आमचा दुपट्टा नेहमी तयार आहे. कुणालाही कोणी कोणी फक्त एकच प्रश्न आहे, कुठलाही आम्ही ऑफर देणार नाही, कुठलीही आम्ही सीटचं कमिटमेंट करणार नाही, कुणालाही आम्ही त्या ठिकाणी या खासदारकी घ्या, आमदारकी घ्या, मग पक्षाचे असं म्हणणार नाही. पण एकच आहे, मोदीजींना साथ देण्याकरता कोणी येत असेल तर त्याला आम्ही नाही म्हणणार नाही.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांच्या ह्या गौप्यस्फोटाला काही तास उलटत नाही तोच भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील हे शिंदे यांच्या निवासस्थानी त्यांच्या भेटीला पोहोचले आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा होत आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.